तर कधी पण वरून उडी मारताना खाल्ला साईडचा खडक बघायचा. मित्रांनो, उन्हाळा कडक नाही, परंतु पोहण्याची मौज मस्ती आनंद लुटणारे भरपूर आहेत. पूर्वीसारख्या तुडुंब भरलेले पाण्याचे विहिरी आता आपल्याला जास्त क्वचित बघायला भेट भेटतात. मात्र जिथे पाणी मिळेल ना तिथे पोहण्याचे खूप गर्दी असते मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, उन्हाळा सुरू झाला की चाहूल लागते ते गावाकडच्या विहिरीत पोहण्याची आणि गावाकडच्या विहिरीमध्ये पोहण्याची मजाच काही वेगळी असते. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत अशा ठिकाणी की पुण्यामध्ये आहे एक गाव आहे आणि एक मित्राची विहीर आहे. त्या विहिरीवर आम्ही जाणार आहोत पोहण्यासाठी, आनंद पोहण्याचा आनंद घेण्यासाठी. हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मी, कसे मित्र पोहतात आणि पोहण्याची पद्धत कशी आहे आणि विहिरीमध्ये उडी मारताना काळजी कुठली घ्यायची, तर तुम्हाला मी सगळी माहिती देतो. पण व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, स्किप करू नका. तर चला आपण पोहण्याची माहिती घेऊ पहिल्यांदा. तर मित्रांनो, ज्याला पाण्याचा अनुभव आहे, पाण्यामध्ये कसं पोहायचं, उडी कशी मारायची, त्यानेच पाण्यामध्ये उतरावं. नाहीतर ज्याला पाण्यात पोहता येत नाही त्यांनी पहिल्यांदा कमरेला काहीतरी एखादी मोठी कॅन बांधावी किंवा एखादा भोपळा बांधावा किंवा एखादी दोरी बांधून वर एका मित्राकडे द्यावे, नंतर त्यांनी पाण्यात उडी मारावी. तर ज्याला अनुभव आहे खरंच तर त्यानेच पाण्यामध्ये उडी मारावी मित्रांनो. कुणी आरोग्यासाठी तर कुणी मौज मस्तीसाठी तर कुणी सुट्टीचा काळ विरंगुळ्यात घालवण्यासाठी पाण्याने भरलेल्या विहिरीच्या शोधात असतात. जिथे अशा विहिरी मिळेल तिथे गर्दीच गर्दी, पाण्यावर मारलेले हातपाय जवळच्यालाही लागतील इतके गर्दी. या गर्दीत काही जण आपल्या पुढच्या पिढीला तरबेज करण्यासाठी घेऊन येतात दिसतात. मग रिकामे ड्रम, प्लास्टिकच्या बाटल्या, कुणी कुणी मोठमोठे भोपळे, तर कुणी कुणी ट्यूब टायर कमरेला बांधून पाण्यात सोडलेल्या सारखं उडी मारतात. तर तुम्हाला पोहायचं असेल खरंच, जर ज्याला जास्त अनुभव आहे त्यालाच तुम्ही विहिरीवर किंवा तलावावर पोहण्यासाठी घेऊन जा. कारण की एकटा जर तुम्ही गेलात तर अवघड राहतं पाण्यामध्ये उतरणं आणि पाण्यावर तरंगणं म्हणजे काय साधी गोष्ट नाही मित्रांनो. आणि ज्याला पोहता येतं ना तर त्यालाच तुम्ही सोबत घेऊन जा, जेणेकरून तुम्ही पण सुरक्षितमध्ये राहता. आणि कधी पण सोबत घेताना एक दोरी, भोपळा हे तर लागतंच आपल्याला. आणि जाताना मात्र एक टावेल घेऊन जायचा कधी पण. ए आजिया, चल ये बाहेर आता, बस झालं. भारी मोठा मारला आज्याने. आज्या भारी मारतो रे.
अरे आपण गाव गावातला आहे.
मग लय भारी मोठा मारला आज. तर कधी पण वरून उडी मारताना खाल्ला साईडचा खडक बघायचा, तो खडकाचा अंदाज घेऊनच विहिरीमध्ये उडी मारायची. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.